swamibhakta हो, मध्यंतरी एक swamibhakta भेटला मला आणि म्हणाला, स्वामी कृपा झाल्यानंतर सुद्धा जीवनामध्ये दुःख का आहे? स्वामींची कृपा झाल्यानंतर सुद्धा जीवनामध्ये दुःख का आहे? असं का होतं? तर आपल्याला एक छोटीशी एका swamibhaktaची गोष्ट सांगतो. काय झालं, एक दीन अनाथ असा जीव swami चरणांच्या संगतीमध्ये आला. swamibhakta swami चरणांकडे चालले आहेत. त्याने पाहिलं, अरे हे सगळे लोक कुठे चालले आहेत? एकाला विचारलं त्याने, अरे तुम्ही सगळे चाललात कुठे? अरे कुठे काय, swami चरणांकडे. काय तिथे काय असतं? अरे येऊन बघ. आपणही तेच उत्तर द्यावं, swami चरणाकडे काय आहे, येऊन बघ, तू स्वतःच अनुभव घे. म्हणून तो दीन अनाथ असा जीव swami चरणाशी आला. swami चरणावर त्याने माथा टेकला आणि त्याने पाहिलं की स्वामींचे भक्त जे आहेत ते निरंतरपणे त्यांच्या नामाचा जप करतात. त्यांच्या मुखामध्ये त्यांचं नाम आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हणून तोही श्री स्वामी समर्थ करू लागला. swami नामाचा जप करतोय तोही निरंतरपणे. दीन अनाथ असल्यामुळे त्याच्या खाण्यापिण्याचा मोठा प्रश्न होता. दोन वेळचं जेवण काही मिळत नव्हतं. पण त्याही परिस्थितीमध्ये तो श्री स्वामी समर्थ म्हणायला काही चुकत नव्हता. निरंतरपणे श्री स्वामी समर्थ म्हणतोय आणि स्वामींचा त्याला ध्यास लागला. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे जीवनामध्ये, स्वामींचा ध्यास लागणं अत्यंत आवश्यक. आणि त्याचं सद्भाग्य उदय पावलं आणि त्याला स्वामींचा ध्यास लागला आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करतोय. आणि एक दिवस असाच रस्त्याच्या कडेला तो झोपला होता आणि झोपताना सुद्धा श्री स्वामी समर्थ करतोय. झोपेमध्ये तो श्री स्वामी समर्थ बडबडतोय. म्हणजे आपल्या लक्षात येईल की त्याला swami नामाचा ध्यास कोणत्या प्रकारचा लागला होता. आणि त्याचा तो ध्यास पाहून ते परमदयाळू कृपाघन परब्रह्म श्री स्वामी समर्थ विरघळलं. अरे हा भगवंत जो आहे त्याला आपल्या भक्ताचं दुःख सहन होत नाही रे बाबा.
तो कळवळतो आपल्या भक्ताचं दुःख पाहून, आणि म्हणून त्या दीन अनाथ जीवाच्या समोर स्वामी साक्षात झाले. अरे काय रे, काय म्हणाले स्वामी? अरे काय रे? तो खडबडला, उठला. अरे कोण कोण तुम्ही? अरे ज्याचं नाव घेतोयस तोच मी आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. स्वामींना ओळखता आलं पाहिजे बाबा. स्वामींना ओळखण्याचा प्रयत्न करा, स्वामींना जाणण्याचा प्रयत्न करा. अरे ज्याचं नाव घेतोयस तोच मी आहे. म्हणजे तुम्ही स्वामी समर्थ आहात. होय होय, काय काय झालं काय झालं? अरे काय सांगू स्वामी तुम्हाला? अरे सांग ना बाबा, तू काय सांगतोस मी ऐकायलाच आलोय, सांग काय म्हणतोयस. अहो मला धड दोन वेळचं जेवण सुद्धा मिळत नाही हो, राहायला घर पण नाही. बरं मग तुला राहायला घर हवंय? होय स्वामी. दोन वेळचं जेवण तुला पोटभर हवंय? होय स्वामी. ठीक आहे, जा, श्री स्वामी समर्थ. झालं, संपला विषय, स्वामी गेले. पुढच्या आठ दिवसात एका श्रीमंत माणसाने त्याने स्वतः बांधलेला बंगला त्याला दिला, त्याच्या भोजनाची व्यवस्था केली. स्वामी कृपा झाली बाबा, इच्छा पूर्ण होणारच. राहायला उत्तम बंगला मिळाला त्याला. सकाळी चहा, दहा वाजता नाश्ता, दुपारी भोजन, सायंकाळी चहा, रात्री भोजन, छानपैकी चाललंय. हा श्री स्वामी समर्थ करतोय. पण आता काय झालं, मनासारखं मला प्राप्त झाल्यामुळे त्या स्वामी नामातली तीव्रता कमी झाली. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे बाबा, ती तीव्रता कधीच कमी होऊ द्यायची नाही. हा दररोज जेवतोय, बंगल्यात राहतोय छानपैकी, पण जेवण मात्र एकाच प्रकारचं होतं, एकाच प्रकारचं जेवण. काही दिवस तो दररोज जेवतोय जेवतोय आणि कंटाळला. अरे हे काय नेहमीचं जेवण, मला श्रीखंडपुरी मिळाली असती तर फार बरं झालं असतं. आणि श्रीखंडपुरी मिळत नाही म्हणून तीव्र गतीने स्वामी नाम घ्यायला लागला. दुःखी झाला तो. कशासाठी? श्रीखंडपुरीसाठी तो दुःखी झाला. स्वामी नाम घेतो तीव्रतेने, स्वामी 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 स्वामी.
बंगल्यात बेडवर आरामात झोपलेला आहे आणि स्वामी आले. काय रे, काय झालं? काय म्हणाले स्वामी? काय रे, काय झालं? हा खडबडून जागा झाला. अरे स्वामी तुम्ही परत आलात. अरे परत आलात म्हणजे तू दुःखी झालास. काय कसलं दुःख आहे तुला? अरे तुला सगळं मिळतंय ना? हो स्वामी मिळतंय. चहा मिळतो सकाळी? हो स्वामी. सकाळी नाश्ता मिळतोय? हो स्वामी. वेळेवर मिळतोय? होय स्वामी. दुपारचं भोजन मिळतंय? होय स्वामी. वेळेवर मिळतंय? होय स्वामी. सायंकाळी चहा मिळतोय तुला? होय स्वामी. वेळेवर मिळतोय? होय स्वामी. रात्रीचं भोजन मिळतंय तुला? होय स्वामी. वेळेवर मिळतंय? होय स्वामी. मग आता कसलं दुःख आहे तुला? स्वामी काय आता नेहमी नेहमी तेच खाऊन आहे ना मला कंटाळा आलाय आणि माझं मन आहे ना फार दुःखी झालंय. माझं मन फार दुःखी झालंय. अरे का, कशामुळे, काय हवंय काय तरी तुझ्या मनाला? मला श्रीखंडपुरी मिळाली असती तर बरं झालं. काय म्हणाला तो? मला श्रीखंडपुरी झा मिळाली असती तर बरं झालं असतं असं म्हणतोस, तथाच तू जा, मिळेल. आणि स्वामी गेले. दुसऱ्या दिवशी याला श्रीखंडपुरी मिळायला लागली. swamibhakta हो, ही गोष्ट ऐकताना आपण अनेक लोक आपल्या चेहऱ्यावर हास्य आहे, पण हे जीवनाचं सार सांगणारी ही स्वामींची कथा आहे. स्वामी मला साक्षात झाल्यानंतर मी स्वामींकडे काय मागायला हवं हे मला कळायला हवं. मग करण्यासाठी माझ्या समोर जे उपस्थित झाले आहेत त्यांचं सामर्थ्य मला कळायला लागतं. त्यासाठी मला स्वामींना ओळखायला लागतं. त्या जीवाने जर स्वामींना ओळखलं असतं तर त्याने पोटभर जेवण मागितलं नसतं. लक्षात आलं? त्याला वाटलं इतर जातात, मीही जातोय, इतरांना पण मिळते, मला पण मिळेल. त्या पलीकडे त्याने विचार केला नाही. जर त्याने स्वामींना ओळखलं असतं तर तो प्रापंचिक भौतिक कुठलीच गोष्ट मागत राहिला नसता. त्याने म्हटलं तर मला स्वामी तुम्हीच हवे आहात. अरे कल्पवृक्षच मागावा ना बाबा, कारण त्याच्या सावलीत बसलो तर जी जी इच्छा धारण करणार ती इच्छा परिपूर्ण होणार. पण स्वामींनी त्याच्यावर कृपा केल्यानंतर सुद्धा त्याच्या अंतरंगामध्ये दुःख होतच, कारण मन जे आहे त्याला कधीच समाधान प्राप्त होत नाही. म्हणून आपण काय करावं, मनाच्या फारसं नादी लागायचं नाही. त्याला अगदीच कोपऱ्यात टाकावं असं मी म्हणत नाही, पण मन जेव्हा आपल्याकडे इच्छा व्यक्त करतं, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. इच्छा आपल्या नसतात, मनाच्या असतात, आणि मन त्या इच्छा आपल्याकडे व्यक्त करतं, आत्मतत्वाकडे, आपलं जे स्वरूप आहे ना त्याच्याकडे. त्यावेळेला आपण आपल्या मनाला प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. आता आपण इथे बसलोय आणि अचानक जर मला माझं मन म्हणालं, अरे काय तिथे स्वामींच्या समोर पेढे खूप ठेवले आहेत, दोन पेढे खायला पाहिजे होते. मी त्या मनाला त्वरित विचारायचं, कशाला पाहिजे तुला पेढे, तुला पेढे कशाला पाहिजे बाबा? इथे माझे वेडे झालेले swamibhakta समोर बसलेले आहेत आणि ते अत्यंत प्रेमयुक्त अंतःकरणाने माझ्याकडे पाहतायत, तर मी तुला पेढा भरवायला जाणार नाही, तुला पेढा मिळणार नाही. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ज्याला मनाशी संवाद साधणं जमलं त्याची सत्तर टक्के दुःख निर्माण व्हायच्या अगोदरच संपतात. म्हणून मनाशी संवाद साधायला शिकावं, कारण हे मनच आहे जे आपल्याला दुःखांच्या खाईत घेऊन जातं. या कथेतून आपण काय शिकायचंय बाबा, तर स्वामी कृपा झाल्यानंतर आपण भौतिक गोष्टी मागत राहायच्या नाहीत, आपण स्वामींनाच मागावं. आणि एकदा आपल्याला स्वामींची कृपा प्राप्त झाली की त्यानंतर पुन्हा कुठल्याच गोष्टींची इच्छा आपल्या मनामध्ये निर्माणच होऊ द्यायची नाही. त्या मनाला गप्प करून टाकायचं. आता तू काहीच बोलायचं नाही, आता तू केवळ स्वामी चरणामध्ये रममाण व्हायचंय असा आदेश आपल्याला आपल्या मनाला देता आला पाहिजे. आणि ते जमलं तर आपल्याला सांगतो, स्वामींच्या कृपेने आपलं जीवन जे आहे ते सुख सौख्य समृद्धीने भरून जाईल. दुःखाची छाया सुद्धा आपल्या जीवनामध्ये पडणार नाही. एवढं सामर्थ्य आपल्या पाठीशी उभं आहे आणि ते आपल्याला सांगतंय, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे मग काय हवंय बाबा, कशाला यातायात, कशाला मनाच्या मागे लागायचं, कशाला स्वतःला मनाच्या तावडीत द्यायचं. स्वतःला मनाच्या तावडीत द्यायचं नाही, मनाला आपल्या नियंत्रणामध्ये घ्यायचं आणि जीवनाचा आनंद करावा, स्वामीनामाचा जयघोष करावा, स्वामी चरणामध्ये आपला निवास कसा घडेल याचा विचार करावा. कारण स्वामी चरणीच बंगला आहे, स्वामी चरणीच इमारत आहे.
स्वामी चरणीचं सुख आहे, सौख्य आहे, आनंद आहे. स्वामी चरणी सगळं आहे. म्हणून स्वामी चरणांना घट्ट मिठी मारून राहा. मुखामध्ये आणि हृदयामध्ये स्वामी नाम बसवा आणि आपलं जीवन जे आहे ते आनंदी करा.